राहुरी फॅक्टरीतील भूमिपुत्र पुणे स्थायिक उद्योजक विजयकुमार सेठी यांनी खरेदी केलेल्या स्वमालकीचे हेलिकॉप्टर राहुरी फॅक्टरीत दाखल होताच व चाहत्याकडून जंगी स्वागत करण्यात आले विजयकुमार सेठी यांनी स्वमालकीचे हेलिकॉप्टर खरेदी केल्यानंतर गावाकडच्या माणसांच्या उपस्थितीत पूजा करण्याचं ठरविलं हेलिकॉप्टर राहुरी फॅक्टरी येथे उतरून मित्रपरिवारच्या उपस्थितीत विधवत पूजा केली आहे पुणेतील एकमेव व्हॅली एम व्हे व्हॅली येथून पस्तीस मिनिटात राहुरी फॅक्टरी येथे दाखल होताच इंजिनिअरिंग कॉलेजच्या मैदानावर हेलिकॉप्टर लँड होऊन मंत हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक शुभ बस्ते हेलिकॉप्टरचं पूजन करण्यात आलंय विजयकुमार सेठी यांच्यासोबत समवेत त्यांच्या धर्मपत्नी कीर्ती सेठी पुतणे बादल सेठी आदी उपस्थित होते व्यवसाई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे उद्योजक ऋषभ लोडा साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे चेअरमन सुधाकर कदम व्हाईस चेअरमन आंबादास आबादास वाळूंज माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चौथे दि राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामभाऊ काळे विष्णुपंत गीते किशोर थोरा डॉक्टर विलास पाटील प्रदीप येवले प्रशांत काळे दत्तात्रय दरंदले दत्तात्रय साळुंके रामेश्वर तोडमल माजी नगरसेवक प्रदीप घराड उद्योजक जयेश मुसमाडे प्रकाश सोनी डॉक्टर प्र संदीप मुसमाडे नंदकुमार लोढा वर्धमान लोढा नितीन डमाळे रंगनाथ घाडगे नंदकुमार मोरे सुनील विश्वासराव बाळासाहेब सोनवणे बाळासाहेब पडागळे हर्षद ताथ संदीप गायकवाड व चाहते वर्ग या ठिकाणी उपस्थित होते या प्रसंगी राहुरी पोलीस ठाणे गृहरक्षक दल व देवळाली मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत अग्निशामक दलाचे जवान भारत साळुंके सोमनाथ सूर्यवंशी यांनी हेलिपॅड सही मदत कार्य केलंय मित्रांनो रॉयल एंट्री वगैरे तस काही नाहीये मी आपला सरळ साधा सोपा आज वेळेची गरज आणि काळाची गरज असल्यामुळे हेलिकॉप्टर आणि विमान वापरतो आणि माझ्या जन्मभूमीवर आल्यानंतर मला जो आनंद झाला आल्यावर म्हणून मी माझ्या जन्मभूमीच्या पाया पडलो तो आनंद आहे सगळ्यात मोठा बाकी रॉयल एंट्री वगैरे काय नाही वी आर ऑन ग्राउंड <laughs> <laughs> राजे त्यांच्या आशीर्वादानेच आज इथपर्यंत आहोत मी नेहमी म्हणतो की माझ्या गावातले रावरी फॅक्टरी श्री शिवाजीनगर परिसरातले सर्व आमचे नातेवाईक मित्र ओळखीचे यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद आईवडिलांचे आशीर्वाद आणि इथं केलेले कष्ट त्यांनी दिलेलं मार्गदर्शन याच्यातनंच ये इथपर्यंत येऊ शकलो ते नसल्याची खंत फार मोठी आहे परंतु मी कधीच ते माझ्या बरोबर नाहीच असं मानत नाही म्हणूनच ज्या रावरी फॅक्टरीवरती जन्म झाला जे जन्म स्थान आहे माझं त्या ठिकाणी येऊन पहिले आपण नतमस्तक झालो बरिकॉप्टरमध्ये विमानात प्रवास केला स्वतःच्या हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करण्याचा आनंद काय सांगू फार वेगळाच आनंद आहे तो शब्दामध्ये आपण बोलू शकत नाही आणि फक्त व्यवसाय जो परमेश्वराच्या कृपेने सगळ्यांच्या आशीर्वादानी भरभराटीला आलाय आणि वेळ कमी पडतो त्यासाठी म्हणून हे काय हौसे खातर म्हणून घेतलेलं नाहीये विमानही माझ्याकडे आहे विमान हेलिकॉप्टर आता आम्ही पुण्यावरनं निघालो आणि पस्तीस बत्तीस मिनिटांमध्ये इथं लँड झालो तर याच्यातनं कामाची स्पीड वाढते कारण परमेश्वराने आयुष्यात आपल्याला एकच आयुष्य दिलेलं आहे शंभर वर्ष आहेत शंभर वर्षात तासच तेवढे आहेत तर त्या तासाचा जास्त ता सदुपयोग कसा करू जसं मी सगळ्यांना सांगतो की आपण आठ तास काम करता नाही मी चाळीस तास काम करतो त्या आठाचे चार पट कसं आपण करू शकू त्याच्यासाठी तुम्ही मला सविस्तर भेटा ते चाळीस तास कसे करायचे मी सांगेन तुम्हाला निश्चित सगळ्या गोष्टीचा आनंद वाटतो आणि भरभरून आणि तुम्ही सगळे इथं मित्र कंपनी सगळे पाहायला भेटले मिळाय भेटले इथं येऊन त्याचा आनंद जास्त